नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना छान जावो. आणि मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की आत्ता म्हणजे बऱ्याच जणांना माहिती नसेल, 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या गुरूंचा दिवस असा मानला जातो. त्यामुळे मग आपण आपल्या गुरूंची सेवा जेवढे दिवस जास्त कराल तेवढे आपल्याला फळ चांगले मिळते आणि आपली साथ आपल्या गुरूंसोबत कायम राहते. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, 21 दिवसाची सेवा करायची आहे, म्हणजे 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत. तर काय सेवा करायच्या आहेत आणि मग कोणत्या प्रभावी सेवा आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि ह्या सेवा जर तुम्हाला स्वामींच्या इथून मागं करायला जमल्या नसतील तर त्यांनी मग आत्तापासून ह्या सेवा करायला सुरुवात केली तरी हरकत नाही. तर मग काय सेवा करायची आहे ते आपण बघूया. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प करायचा आहे. मंदिरात जाऊन नारळ आणि खडीसाखर घ्यायचा आहे. मंदिर किंवा मठ असेल तुमच्या घराच्या जवळपास तर गेला तरी हरकत नाही. नसेल जवळपास मंदिर मठ तर तुम्ही मग घरीच संकल्प केला तरी चालेल. आणि संकल्प करताना काय करायचं आहे, तुम्ही जर एखाद्या व्यक्तीसाठी घरातील करणार असाल, वाचन करणार असाल 21 दिवस किंवा सेवा करणार असाल तर तसं तुम्ही मग स्वामींना सांगायचं आहे. किंवा पारायण करणार असाल तर तसं तुम्ही मग सांगायचं आहे आणि नारळ आणि खडीसाखर मग देवघरात ठेवायचं आहे जर जवळपास मंदिर नसेल तर. आणि जर मंदिर असेल तुमच्या घराच्या जवळपास तर मग मंदिरात ठेवून यायचं आहे आणि स्वामींचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि मग स्वामींना मुजरा करून घरी यायचं. आणि त्यानंतर मग त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला मग पहिल्या दिवशी काय करायचं आहे, जर तुमच्याकडून जर शक्य होत असेल ना तर ही चांगली संधी आहे. आता बऱ्याच महिलांना 21 पारायण करायचे असतात, 108 पारायण करायचे असतात, 11 पारायण करायचे असतात. म्हणजे पारायण म्हणजे कशाचं पारायण, तर श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी आहे ना, तर ह्या पोथीचं पारायण करायचं. त्या पोथीमध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. तर हे अध्याय आपण दररोज 3 अध्याय वाचन करतो. तर मग तुम्हाला जर पारायण करायचे असतील 21 पारायण म्हणजे एका बैठकीत 1 ते 21 अध्याय वाचन करणे, जर ज्यांना शक्य होत असेल त्यांनी मग दररोज एक पारायण पण करू शकतात. म्हणजे कसं सकाळी थोडंसं वाचन करायचं, जर ज्यांना घरगुती पण अडचण असेल तर अशा महिलांनी सकाळी थोडेसे अर्धे अध्याय वाचन करायचे, दुपारी वाचन करायचे आणि संध्याकाळी म्हणजे दिवसभरातून त्यांचं एक पारायण पूर्ण होऊन जातं. असं दररोज तुम्ही जर केला तर तुमचे 21 पारायण पूर्ण होतात. जर ह्या गोष्टी जर तुम्हाला शक्यच होत नसतील तर मग हरकत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, की 3 अध्याय वाचन करायचे आहेत. आता दररोज एक अध्याय वाचन करून पण तुमचं 21 दिवसाचं पारायण पूर्ण होऊ शकतं. तर त्यासाठी मग तुम्ही दररोज 3 अध्याय पण वाचन करून असं पण तुम्ही पारायण करू शकता. आपण इतर वेळी पण 3 अध्याय वाचन करूनच पारायण करतो. पारायण म्हणजे जे काय असतील त्या सेवा करतो स्वामींच्या. पण हे 21 दिवस ज्या तुम्ही सेवा करसाल स्वामींच्या त्याचं फळ तुम्हाला नक्की भेटतं. त्यामुळं मग ह्या 21 दिवस आपल्या गुरूंच्या सेवा करायच्या आहेत. त्यासाठी मग हे 21 दिवस आपल्याला योग आलेला आहे. तर मग पहिल्या दिवशी तुम्हाला 3 अध्याय वाचन करायचे आहेत, दुसऱ्या दिवशी तिथून पुढचे 3 वाचायचे आहेत आणि 21 ज्यावेळेस अध्याय संपतील परत तिथून मग तुम्हाला 3 अध्याय वाचन करायचे चालू करायचे आहेत. मग ते झाल्यानंतर मग दुसरी सेवा तुम्हाला काय करायची आहे, श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. तो जप तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. तुमच्याकडे जपमाळ असेल तर, जपमाळ नसेल तर तुम्ही जवळपास मंदिरातून किंवा मठातून घेऊन येऊ शकता. जपमाळ, श्री स्वामी चरित्र सारामृत आणि स्वामीचा फोटो किंवा मूर्ती ह्या 3 गोष्टी जर वस्तू जर तुमच्याकडे नसतील तर मग तुम्ही स्वामींच्या सेवा करण्यासाठी मग हे जे पारायण वगैरे करायचं आहे तर त्यासाठी मग तुम्हाला ह्या 3 गोष्टी लागणारच आहेत. त्यासाठी मग तुम्ही ह्या गोष्टी वस्तू घेऊन या बाहेरून. ते झाल्यानंतर स्वामी समर्थ या नामाचा जप 11 माळी दररोज सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुम्हाला जसं शक्य होत असेल तसं. आणि तिसरी सेवा म्हणजे तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र तर सगळ्यांना माहितीच आहे. तारक मंत्र तुम्ही एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि ग्लासावर हात ठेवायचा आणि मग 11 वेळा तारक मंत्र पूर्ण म्हणायचा आहे. तर बऱ्याच जणांना तारक मंत्र पाठ नसेल तर त्यांनी मग एखाद्या पेजवर लिहू शकता तुम्ही मोबाईलमध्ये बघून, किंवा मग प्रिंट काढून आणू शकता, तुम्हाला जसं जमतं तसं. आणि मग तुम्ही ते तुमच्या जवळपास देवघराच्या जवळपास भिंतीला चिटकवू शकता किंवा तुम्ही ते कागद दररोज म्हणत असताना तो कागद बघून मग म्हणू शकता. म्हणजे ज्यांना पाठ नसेल त्यांना, पाठ असणाऱ्यांना आवश्यकता नाही या गोष्टीची. थोडे दिवस सवय झाल्यावर तुम्हाला पण पाठ होऊन जाईल. आणि मग तारक मंत्र किती वेळा म्हणायचा आहे, तारक मंत्र पण तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर ते जे पाणी आहे, जी विभूती पडलेली आहे अगरबत्तीची, ती थोडीशीच टाकायची आहे पाण्यात, जास्त नाही टाकायची, कारण ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. कारण अगरबत्तीची विभूती पाण्यात टाकल्यानंतर एखाद्याला जास्त टाकल्यानंतर काही त्रास पण होऊ शकतो, त्यामुळे थोडीशीच टाकायची आहे. आणि मग ते पाणी तीर्थ म्हणून सगळ्यांनी प्यायचं आहे थोडं थोडं. आणि मग घरात शिंपडायचं आहे. म्हणजे काय होतं की घरातील एखादी नकारात्मक ऊर्जा असेल तर बाहेर निघून जाण्यास मदत होते. ह्या 3 सेवा तुम्हाला 21 दिवस करायच्या आहेत. आणि त्यानंतर मग तुम्हाला सकाळ संध्याकाळ स्वामींची आरती करायची आहे. सकाळी आरती करा आणि संध्याकाळी आरती करा, दोन्ही वेळा तुम्ही आरती करा. आता बऱ्याच महिलांचं असं होईल की मासिक धर्म वगैरे आल्यानंतर मग तेवढे दिवस आम्ही काय करायचं, त्यावेळेस तुम्ही फक्त श्री स्वामी चरित्र सारामृत यातले अध्याय वाचन करायला तुम्हाला जमणार नाही, कारण ते अध्याय वाचन करायला स्वामींचं पुस्तक हातात घ्यायला लागतं. मग तुम्ही बाकीचं करू शकता. बाकीचं म्हणजे कसं, मोबाईलवर तुम्ही तारक मंत्र लावू शकता किंवा घरात सगळ्यांना पण ऐकायला जाईल, तुम्हाला पण ऐकायला येईल. श्री स्वामी समर्थ नामाचं जप तुम्ही मोबाईलवर लावू शकता. म्हणजे काय होतं, तुमच्या तोंडातून पण स्वामी नामाचं जप जातो. असं नाही की ज्यावेळेस तुम्ही स्वामींच्या सेवा करत असाल त्यावेळेस तुमच्या पुढं स्वामीच पाहिजे किंवा तुम्ही देवघरापुढंच बसलं पाहिजे. आता महिलांना जर ह्या अडचणी येत असतील तर मग त्यावेळेस मग ह्या गोष्टींकडून पण तुम्ही अशा पण सेवा केलात तरी स्वामी ह्या सेवा मान्य करून घेतात. त्यामुळं मग तुम्ही मासिक धर्म वगैरे आल्यानंतर ह्या दोन सेवा तेवढ्या करू शकता. ते म्हणजे देवघरापुढं न बसता किंवा स्वामींचं पुस्तक वगैरे हातात न घेता फक्त मोबाईलवर लावून तुम्ही ह्या सेवा करू शकता. आणि मग तेवढे दिवस तुम्ही पुढं गुरुपौर्णिमा 21 तारखेला आहे, जेवढे दिवस तुम्हाला मासिक धर्म असेल तिथून पुढचे दिवस मग 5 दिवस तुम्ही नंतर त्या सेवा परत करू शकता. हे झालं मासिक धर्म आल्यानंतर. आता काही महिला गावी वगैरे कुठं लग्न कार्य असेल, काही असेल, सुतक वगैरे असेल, एखाद्या घरात काही अडचणी असतील, मग त्यावेळेस पण तुम्ही जेवढे दिवस तुम्हाला अडचण असेल तेवढे दिवस तुम्ही तेवढे दिवस नंतर पण करू शकता ह्या सेवा. असं नाही की फक्त 21 दिवसच सेवा करायची आहे आणि नंतर आपण सेवा केली तर त्याचं फळ मिळणार नाही, असं काहीच नाही. तुम्ही इतर वेळी पण सेवा केला तरी स्वामी आपल्या सेवा मान्य करून घेतात, त्यामुळे नंतर पण तुम्ही सेवा करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमधून एवढीच माहिती सांगायची होती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि 1 जुलैपासून सुरुवात करा.